इटकळ ग्रामीण पत्रकार संघाचे गेल्या 14 वर्षांपासूनचे उपक्रम वाखाणण्याजोगे व कौतुकास्पद, माजी मंत्री चव्हाण. इटकळ ग्रामीण पत्रकार संघाच्या दिनदर्शिकेचे थाटामाटात प्रकाशन. धार्मिक क्षेत्रात व उद्योग व्यवसायात उत्कृष्ट कामगिरी केलेल्या 31 जणांना देण्यात आला पुरस्कार. इटकळ ग्रामीण पत्रकार संघाचे गेल्या 14 वर्षापासूनचे सर्वच उपक्रम वाखाणण्याजोगे व कौतुकास्पद असून त्यांच्या सकारात्मक लिखाणामुळेच खऱ्या अर्थाने ग्रामीण भागाचा विकास होत असल्याचे मत माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांनी दिनदर्शिका प्रकाशन व वारकरी संप्रदाय व युवा उद्योजक पुरस्कार वितरण व सन्मान सोहळ्यात व्यक्त केले. रविवार दिनांक 5 जानेवारी रोजी इटकळ येथील विवांता रिसॉर्ट येथे महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली इटकळ ग्रामीण पत्रकार संघाच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन व वारकरी संप्रदाय व युवा उद्योजक यांचा सन्मान सोहळा मोठ्या दिमाखात संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर व राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करून करण्यात आली. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी हरिभक्त परायण दिंडेगावकर महाराज, माजी जिल्हा परिषद सदस्य अझर मुजावर, माजी जिल्हा परिषद सदस्य वसंत वडगावे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र धुरगुडे, doctor Jitendra Kanade, doctor Rajaram Shendge, doctor Nagnath Kumbhar, police उपनिरीक्षक महेश घोडके, युवा नेते ऋषी मगर, बाजार समितीचे सभापती आशिष सोनटक्के, उपसरपंच फिरोज मुजावर, पोलीस पाटील विनोद सलगरे, सरपंच मल्लीनाथ गावडे, साहेबा क्षीरसागर, तंटामुक्ती समिती अध्यक्ष विकास पाटील, सरपंच नागनाथ घोडके, सर्वेश्वर पाटील यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक दयानंद काळुंके यांनी केले. ग्रामीण पत्रकारांच्या समस्या व त्यांना येणाऱ्या अडचणी त्यांनी सविस्तरपणे उपस्थितांसमोर मांडल्या. सन्मानपत्र, फेटा, शाल, पुष्पगुच्छ, पुस्तक, पेन देऊन वारकरी संप्रदायातील व उद्योग क्षेत्रात नाविन्यपूर्ण कामगिरी बजावलेल्याचा यथोचित सन्मान करण्यात आला. या दिमाखदार सोहळ्यासाठी परिसरातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, वारकरी संप्रदाय, व्यापारी व अणदूर येथील जय मल्हार पत्रकार संघाचे सर्व सदस्य तसेच इटकळ परिसरातील सुज्ञ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या दिमाखदार सोहळ्याचे सूत्रसंचलन दिनेश सलगरे यांनी तर आभार चांदसाहेब शेख यांनी केले. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष दिनेश सलगरे, उपाध्यक्ष लियाकत खुदादे, केशव गायकवाड, चांदसाहेब शेख, नामदेव गायकवाड, बालाजी गायकवाड यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी दिनेश सलगरे, इटकळ.
राजकारणाचा चौथा स्तंभ आहे, फार मोठा मान आहे. आमच्यामध्ये पूर्वी काही एक पत्रकार होते आंदोलन, शिवशंकर आंदोलन, तुम्ही कुठे बघितले नाही त्यांना? त्याच्या आता मुलं डॉक्टर, शिक्षक वगैरे आहेत. संचारच्या पूर्वी काहीतरी बातमी दिली चुकीची तर लोक हुडकायचे, अंगावर जायचे, ते कधी घाबरत नाही. मी सत्य आहे तिथे माझ्याकडे यायचं, हो त्यांना सांगावं मी सत्य आहे तिथे. कसं आहे, सत्य बोलताना किंवा सत्य काही काम करत असताना लोकांची नाराजी या जाणीवेतून जर आपण काम करायला लागलो ते चुकीचं ठरेल. वास्तव्यवादी भूमिका ही स्वीकारली पाहिजे. आजकाल हरिभक्त परायण यांचा सत्कार करत असताना मला खूप आनंद वाटतो. तुमच्या विचाराची गरज आहे. आजकाल समाजामध्ये वेगळं आणि चिंतेचं वातावरण निर्माण झालं. पैशाच्या हव्यासापोटी कुणी काही करायला तयार आहे, पण ते निर्मूल करण्याचं काम तुमचं तर आहेच आहे, पण सामाजिक कार्यकर्ता सुद्धा आहे की समाजात काय चाललंय, देशात काय चाललंय, राज्यात काय चाललंय, जिल्ह्यात काय चाललंय. आता टीव्ही बघावं का नाही असं झालं. त्याला मारलं, ह्याला हाणलं, ते नवीन निघालं खंडणी, त्याच्यातून खून. सरपंचाने स्पष्टपणाने निर्भीडपणाने वागावं का नाही हा एक प्रश्न आहे. आता खुलासे होऊ लागले. पण वास्तववादी खरा असेल ते लिखाण करणं गरजेचं आहे. पत्रकारांना सांगतो, जे हरिभक्त परायण, मी नुसतं टीव्ही बघत असताना अनेक कीर्तनकाराचे कीर्तन देखील ऐकत असतो. आता आमच्या मानेवाडीची मुलगी मला समजलं, पण मी ऐकलं नाही. मी म्हणलं एके दिवशी कीर्तन मला ऐकायचं, पण मी दररोज एक का वेळा कीर्तन ऐकून त्याच्यातून काय घेता येईल का, ते विचार लोकांपर्यंत पोहोचवता येतील का? व्यसनाधीनता किती वाढलेली आहे. एकीकडे सरकार म्हणते दारूबंदी आणि एकीकडे लायसन्स. अहो, नवीन वर्ष झालं 31 जानेवारीला, चौकात धुराळा धुराळा. काय शिकवलंय नवीन वर्षात? असं वागावं शिकवलं काय भारत?
कुठलं गाव असं नाही की तिथं दारू नाही. पुष्कळ कीर्तनाच्या माध्यमातून लोकांना उपदेश करण्याचं काम आपण करताय, मला खूप मोठा आनंद आहे. पण लोकांनी देखील त्या उपदेशाचं पालन करावं. विशेषतः नवीन पिढीला सांगावं असं वाटतं, अरे तुमचं भवितव्य काय? तुमच्या भवितव्याचा विचार केलाय का? खूप आम्ही विकास केला, पाणी आणलं, तलाव केली, द्राक्ष उत्पादन झाले, ऊस उत्पादन झाले, आलेल्या पैशाचं करताय काय? मी एक नेहमी उदाहरण देत असतो रंगांना वैद्याचं. आमच्या गावाला जवाहर विद्यालयाचं नामकरण, राजसाहेब पंडित विद्यालय नाव होतं. पण आम्ही गुरुजींनी त्यावेळेस रंगांना वैद्यांनी त्यावेळेचे अध्यक्ष माकणीकर साहेबांना बोलवून जवाहर विद्यालयाचं नामकरण केलं. त्यावेळेस मी बोलताना आनंदानं म्हणालो, आम्ही ते लहान होतो, फार मोठा काय अभ्यास होता असं तर नाही, पण लोकांपर्यंत जाण्याचं धाडस होतं आमच्यामध्ये, ते महत्वाचं होतं. त्याला म्हणालो, अण्णा आता बोरी धरण झालं, आम्हाला पाणी आलं, आम्ही आता ऊस बागायतदार होणार. एका शब्दात त्यांनी उत्तर दिलं, आज ही डोक्यात ते आहे उत्तर. अहो मधुकरराव, हे पाणी आलं, प्रगती होईल, हातात पैसा येईल, पण ह्या पाण्याबरोबर दुसरं पाणी येऊ देऊ नका. कळलं का? दुसरं पाणी येऊ देऊ नका. आणि पैसा हातात आला की दुसरं पाणी येतं. बरोबर आहे ना मला? दुसरं पाणी पैशाशिवाय हातात येत नाही. एकीकडे दारूची परवानगी द्यायची दुकानची, 31 तारखेला ते परवानगी द्यायची पिण्याची, दुसरीकडे बंदी म्हणायची. खरं म्हणजे कडक शिस्तीत वागण्याकरता लोकांना शिस्त लावण्याचं काम तुम्ही करू शकता महाराज. आता दिंडेगावची यात्रा, त्या काळात आम्ही बैलगाडी केली, ह्याच्या वावरात ह्या हजार बैलगाड्या, आता एकही बैलगाडी नाही. काय बरोबर आहे का नाही? कारण नाही ना, वाढ इतकी झाली, पहिले प्यायचं, परग्याचं तिथं विहिरीला पाणी प्यायचं, दिंडेगावला यायचं, शिवरामबाबा महाराज दर्शन घ्यायचं. आणि त्यावेळेस विशेष एक होतं आकर्षण, सुगीचे दिवस बैला बाटकीला बांधायची आणि दिंडेगाव जायचं असेल की ते बैल सोडायचे, गाड्या पळवीत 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 दिंडेगाव जायचे.